न्यूज लाईन अचूक वेध छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज आणि व्यासपीठ आपले लोकप्रिय आमदार भोसले अतुल भोसले साहेब तसंच माझा मतदार विक्रम आणि व्यासपीठावर आपले अध्यक्ष उपाध्यक्ष असतील आणि सन्माननीय वहेरे साहेब असतील टवके साहेब असतील त्याचबरोबर समोर बसलेले सर्व ज्येष्ठ आणि तरुण आपल्या स्वतःच्या समाजावर चांगल्या पद्धतीने प्रेरित करणारे सर्वजण जण असं वेगवेगळे समाज असतात पण समाजाचं एकत्रीकरण करून हे फार महत्वाचं आपली जी बूट असतील ते पाच लोक जर एकत्रित केली तर ती मजली बूट होते असा आपला समाज आपला समाज व्यापारात सगळ्या क्षेत्रात चांगल्या पद्धतीनं व्यापार करणारा वर्ग अनेक क्षेत्रामध्ये प्रेशील असा समाज आहे आपल्या समाजाकड मत मागणार नाही पण ना येणार ना ना ना। मला खात्री आहे कारण विश्वास आहे की आपण मला चांगल्या बहुमतानं पूर्ण आणणार आहे कारण मी अनेक जणांशी बोलतो आपल्या समाजातल्या ते म्हणजे काय काय अशी नका आम्ही आमच्या आम्ही सगळं बघतो सगळ्या व्यवस्था होतो काम कशामध्ये करायचं हे सुद्धा आम्ही करतो मी एवढंच सांगेन की दोन तारा ही फार महत्वाची आपण सगळ्यांनी मतदान करणार सकाळी लवकर मतदान करा आपण मतदान केल्यानंतर आपण झाल्यानंतर आपल्यातले कोण राहिले शेजारी पासल्यानंतर समाजातले कोण राहिले का त्यांचं मतदान कसं होईल त्यांना कसं मतदान केलं आणता येईल ते पहा आपण एक परवाच्या एका समाजाची मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये त्या समाजानं आपलं समाजाचं हे असेल व्हॉट्सअपवर किंवा हे असेल हा सोशल मीडियावर बा, बा, तर त्या समाजाने काय केलं होतं की बाबांच्याच निर्षकच्या वेळेला त्यांनी त्या समाजाला असं सांगितलं होतं की मतदान झाल्यानंतर थमस केला आणि ते थम्स गेल्यानंतर ज्या वेळेला तो मतदान संपलो त्यानंतर किती मतदान आमच्या समाजाने केलेलं त्याच पद्धतीने आपण सुद्धा त्या पद्धतीने हे करा जास्तीत जास्त मतदान करणं फार गरजेचं आहे टक्केवारी वाढली पाहिजे सगळ्यांनी ती टक्केवारी आपल्या सगळ्या समाजाने टक्केवारी वाढवली तर ती फायदेशीर आपल्याला भाजप मी आता बोर्ड मांडणार नाही सरकार आणायचं असेल तर ते करायला पाहिजे कारण वर सरकार महाराष्ट्रामध्ये देवाबाबचा आहे त्याच्यावर साहेबांचा आणि खरं म्हणजे भाजप सरकार बाबांच्या सहकार्या ते पण करू शकेल की चांगल्या पद्धतीने विकास विकास साठी जो निधी लावतो तो, तो निधी हा आपल्याला चांगल्या पद्धतीने करणार आहे गावाचा विकास करायचा असेल तर निधी पण लावतो तो निधी मगाशी सरकार सांगितलं की काय आपले नगरात जास्तीत जास्त आले पाहिजे प्रत्येकाने आपल्या वॉर्डातील जे दोन नगरसेवक आपण दिलेले आहेत भाजपतर्फे आहेत कबळाचं चिन्ह आहे त्याच्यावर चिन्ह मारलं पाहिजे कबळाचा याच्यावर टाकला पाहिजे असं काही वेळेला काय होतं की माझ्या या संबंधात आहे कुठं माझ्या याच्यात आहे तसं करू नका कमळ बघायचं मगच चित्र मारायचं तस काय झालं तर माझा मातामध्ये फटाफट झाली आणि जर कोणा नाही तुमच्याकडनं कोणाकडे म्हणणार नाही कला तर सुद्धा नागरिक आहे पण त्याच्यामुळं आपण जी आपण संख्या दिलेली आहे असं म्हणा मगाशी मलकापूरच्या सांगितलं की तेवीस झिरो तसंच आपण तीस झिरो आणि विकासाची आपल्याला स्थिती जास्त काय करता येईल आणि सातारा जिल्ह्यातील सर्व जे काही नगर परिषद आहेत पंचायत पर त्या ठिकाणी असंच होणार आहे आजचं संपूर्ण क्रीडी आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत आणखी आपले आमदार आहेत त्यांना निश्चित त्याचा वरच्या लेवल आणि तुम्हाला दिसेल की बाबा मंत्री झाले म्हणजे आता आमदारांना एवढा आमदार निर्धी मंत्रीदान किती असतील हा विचार पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान करा कमळाशिवाय मतदान करू नका जरी दोस्त कुटुंब असेल जरी अंतिम कुटुंब असेल तरीसुद्धा कमळ हेच हे करा आमचं जनशक्तीशी सुद्धा हे आहे त्यांचेही उमेदवार आपल्या दोन तीन वादात आहेत त्यांनाही सहकार्य करा आणि जास्त मतदान करून आम्हाला सहकार्य करा आपल्या कृपेनं आपल्या आशीर्वादानं कारण नगर परिस्थितीमध्ये नगरासोबत बेल अशी मला शंभर टक्के खात्री आहे आणि आपले नगरसेवक येथील टक्के खात्री शोधून कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या आमच्या आदरणीय टाकी आदरणीय विद्यासाई ज्यांनी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं भविष्यात कधी संधी द्यायची वेळ आहे योग्यता दाखवली तसे स्वतःची प्रत्येक हाऊ हाऊ शिक्षकमध्ये आहे कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय राजनभाऊ साहेब डॉक्टर संतोषजी साहेब सौ अनिताई जी धुणे अनिता मदनजी दादा आनंदराव पालकर आदरणीय साहेब विकासजी तोटे समस्त कासार समाजाचे बंधू माता भगिनी आणि तरुण मित्रांना मी सगळ्या समाज बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ज्या प्रकारचं पाठबळ मला दिलं ज्या प्रकारचं सहकार्य मला केलं त्याच्याच ताकदीवर मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानू आपल्या समाजाच्या काही मागण्या आपण माझ्यासमोर मांडल्या एका मागणीची तर आम्ही पूर्तता केली आणि दुसऱ्या मागणीसाठी आपण वेटिंग शेड हे आम्हाला द्यावं अशी आपण मागणी केली सर मला असं वाटतं की फक्त वेटिंग शेड देऊन सगळे प्रश्न मार्गी लागणार नाही वेटिंग शेड द्यायला लागेल वॉटर प्युरिफिकेशन सिस्टीम तिथं करून द्यायला लागेल जेणेकरून पाणी पुरेसं मिळेल थोडासा बाग बगीचा तिथं आपल्याला कसा करता येईल कंपाऊंड वॉल कशी करता येईल फुल फुलफ्लेज प्लॅन हा आपण माझ्यापर्यंत आणि फुल फ्लेश प्लॅन माझ्यापर्यंत एवढ्यासाठी द्या या गोष्टी सारख्यासारख्या होत नाही की लँडमार्क डेव्हलपमेंट आहे कधीतरी या अशा गोष्टी त्यामुळे करताना ती परिपूर्ण खा पूर्ण विकसित करा त्यामुळं साधी सोपी गोष्ट आहे की ज्या वेळेला सामाजिक जमतो त्यावेळेला स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे तिथं स्वच्छता देण्याची व्यवस्था असली पाहिजे या गोष्टी जर का आत्ता केल्या तरच या गोष्टी होतात आदर्शवत व्यवस्था निर्माण होऊ शकेल त्याच्यासाठी आपण एक मला प्लॅन द्या कधीच आपल्या समाजाच्या कुठल्याही मागणीला मी नाही म्हणायचा विषयच येत नाही जे द्या सगळं <देखा> आपल्या समाजाला एक विशिष्ट महत्त्व आहे आपला डिसिप्लिन समाज उद्योगधंद्याच्या बाबतीत असो कामाच्या बाबतीत असो सामाजिक कामाच्या बाबतीत असो डिसिप्लिनने आपण चालणारे लोक एक वेगळ्या प्रकारचा आचार विचार घेऊन चालणार आपला समाज आता माझ्या सगळ्या ताई बघितल्या तर एकच प्रकारचं पोशाख सगळे घालून आले <laughs> सगळ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींनी आपली एक संस्कृती करा आपल्यातला एकात्मक भाव करा ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या माणसाला तसं समाधान वाटतं की बाबा समाजात एकत्रित आपण राहत असताना हा भरपूर भाव अशा पद्धतीचं अंडरस्टँडिंग अशा पद्धतीचा विचार अशा पद्धतीची सुसंस्कृती ही आपण आपल्यामध्ये ह्याच्यासाठी आपल्या समाजाचं रक्षण करणं आपल्या समाजाचे प्रश्न सोडवणं आपल्या समाजाला पळसरूप करणं ही आपली परम जबाबदारी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला बरेच वेळेला आपल्याला वाटत असत की आपल्या समाजाची बाजू ऐकल्या जाईल या गोष्टीच्या बाबतीमध्ये मला आपल्याला एक सांगायचं की ज्याची बाजू ऐकल्या जाणार नाही असं ज्याला शंका वाटते त्याची बाजू ऐकण्याची जबाबदारी ही आमची लोकप्रतिनिधीची असते आपली बाजू व्यक्ती म्हणून आम्ही ऐकली पाहिजे आणि आपल्याला न्याय दिला पाहिजे मेजॉरिटी पण न्याय देऊन चालत नाही कुठलाही व्यक्ती जो गरजो असतो समाजाला गरज असते ती गरज पूर्ण करणं हे लोकप्रतिचं काम असतं आणि त्यामुळं आपण काम करताना कडाखून काम करत कुठल्या समाजाची लोकसंख्या किती आहे पेक्षा तो समाज काय विचाराचा चालतो ह्याचा विचार लोकप्रतिनिधीनं पहिले केला पाहिजे आणि संरक्षण त्या समाजाचा करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका सातत्यपूर्वक ठेवली पाहिजे हे मी आवडून या कार्यक्रमाच्या का निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो आज कराड शहराच्या विकासासाठी अनेक कल्पना आम्ही मांडलेल्या आहेत अनेक गोष्टी आपल्याला आपल्या कराडमध्ये करायच्या आहेत माझं स्वप्न आहे मी सातत्यानं सांगतोय नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय की कराड नगरीचं रूपांतर आध्यात्मिक नगरीमध्ये व्हावं माझा आहे तो एवढ्यासाठी की कराड शहरामध्ये असणाऱ्या मंदिरांची संख्या मला आपण सांग मलकापूर शहरामध्ये असणाऱ्या मंदिरांची संख्या आपण मला सांग उत्तरालक्ष्मीचं सा मंदिर जे सतराशे सत्तावीस साली स्थापन झालेलं ते पण आमच्या कराडमध्ये आहे मारुतीचं मंदिर जे नदीपात्राच्या मध्योमध आहे ते सुद्धा आपल्या कराडमध्ये आहे कृष्णाईचं मंदिर हे आपल्या कराडमध्ये आहे श्री गणेशाचे अनेक मंदिरं आहेत साईबाबाचं मंदिर आहे शिवभगवानाचं मंदिर आहे विठ्ठल कराडला आल्यानंतर सगळ्या देवांची गाठ पडते असं सुद्धा चित्र आपल्या कराडमध्ये आल्यानंतर पण या मंदिराचा माप आपण केला या मंदिराचा जन्मोत्तर कसा करायचा याचे आपण एक प्लॅन केला पाहिजे अजेंडा आपण केला पाहिजे की त्याच्यामध्ये आपल्यामध्ये असणाऱ्या मंदिराची परिस्थिती काय आहे मंदिरं किती कुठल्या मंदिराची काय परिस्थिती आहे कुठल्या मंदिराचा जन्म उद्धार करणं गरजेचं आहे कोणाला सभामंडप देणं गरजेचं आहे कोणाचं पैशाचं काम करणं गरजेचं आहे कोणाचं आतल्या मुख्य मंदिराच्या खोलीचं काम करणं गरजेचं आहे कोणाला सभामंडप आपण देऊ शकतोय का ह्याचा विचाराचा आणि ह्याचं ज्या वेळेला तुम्ही इथं अभ्यास करा शहर म्हणून एक आज शहराची प्रगती व्हायची असेल तर काय करायला लागेल मला लोक म्हणतात की ब्रिटिशकालीन पूल आहे ब्रिटिश कालीन पूल म्हणजे काय मोठं पण आहे का, का। इंग्रजांनी पूल म्हणजे मला बांधता आला नाही किती वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष इंग्रजांनी अठ्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य आणि तुम्ही म्हणता की ब्रिटिश काय मुलं म्हणजे अठ्याहत्तर वर्षात मुलाला पैसे आता आले नाही आपल्याला आपण एका बाजूला म्हणता की कराड आमची स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची नगरी आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते नंतर सुद्धा एक मुख्यमंत्री होऊन गेले आणि ब्रिटिश कालीन पुलावर आपल्याला पुला पैसे पडले नवीन पुलच बनता आलं मेन हायवेला ट्रॅफिक जॅम झाला तर लोक गावात कशी येणार सांगा मला तुम्ही मेन हायवेला ट्रॅफिक जॅम होऊ शकतो हे आपल्या काळाला आपल्याला रस्त्याचं काम चालू असतं आणि त्या ब्रिटिश कालीन मुलावर सीआरएफचे पैसे आम्ही आत्ता टाकले आमदार झाल्यावर हो पन्नास कोटी रुपये आणि फोर लेनिंग आपण तो करू शकतो कराड शहराला जोडणारा अजून एक पूल करणं गरजेचं आहे जो कोळशीमध्ये येऊ शकेल आणि त्याच्यामधून ट्रॅफिक डिजनरेशन आज तुमच्या शहराची बाजारपेठ त्या बरं वाढत नाही याचा आपण अभ्यास कधी केलाय का शहरात पार्किंगला जागाच नाही शहरात जर का पार्किंग नसेल तर मग लोक शॉपिंगला कसे येतील खरेदी करायला कसे येतील शॉपिंगसाठी जर का एखादा यायचं असेल खरेदीसाठी जर का एखादा यायचं असेल तर त्याची गाडी लावायची व्यवस्था ला प्रयती त्याला द्यायची आणि गाडी लावायची व्यवस्था ला देण्यासाठी जे स्पॉट आहे ते तुम्ही का डेव्हलप करत नाही हा प्रश्न हा परमेश्वराला धोकपणे जे मागच्या आहे त्यांना का तुम्ही करत एलिव्हेटेड पार्किंग का तुम्ही आजपर्यंत केलं नाही कलाटकर गटाच्या पुढे जागा राहा किंवा एलिव्हेटेड पार्किंगसाठी तिथं करू शकत नव्हतो आपण एलिव्हेटेड पार्किंग सगळ्या टू व्हीलरचं पार्किंग तिथं होऊ शकतो मी एका दुकानामध्ये गेलो आणि सहज तिथल्या एका सेवकाला विचारलं की मी म्हटलं इथं चार गाड्या लागल्या जर का इथं जर का खरेदीसाठी एकत्र आला नागरिक तर त्याची गाडी कुठे लावला म्हटलं साहेब अडचण त्यामुळं नागरिकांची येण्याची संख्या कमी होऊ चालली व्यवस्थित चार तिथं जर चार ला ला का लागतात मग त्या पाच गाड्या लागल्यानंतर आमची गाडी तुम्ही पण मला सांगा की आजकाल आपल्या समाजामध्ये सुद्धा आपण बघतो की प्रगती घेऊ लागली लोकांकडे पैसे येऊ लागले लोकांना वाटतं आपल्या घरातल्या लोकांनी चांगलं फिरावं आपण फोर व्हीलर गाड्या घेतो आता ह्या गाड्यांनी लावायचं आपण अशी परिस्थिती बऱ्याच वेळा निर्माण होते की आपण दुकानापर्यंत जातो माता बघित उतरवतो आणि गाडीतून आपण पुढे जातो आणि मग चालतं मला दुरी हवं लागतं वयस्कर लोक असतात आपल्या घरातली आजी असते तिला कुठं घ्यायचं आपलं हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो आणि त्यामुळं कराडच्या बाजारपेठेवर परिणाम हा ट्रॅफिक बरोबर पार्किंग असल्यामुळे होतो हे सुद्धा मी ह्या कार्यक्रमानिमित्त सांगतो एस टी स्टँड पार्किंगची व्यवस्था होऊ शकते आपल्या वाकार परिसरामध्ये तिथे पार्किंगसाठी जागा किंवा तिथं पार्किंगची व्यवस्था होऊ शकते जेवढे पार्किंगसाठी स्पॉट्स आहेत त्यासाठी पैसे आणू आपण राज्य सरकारकडनं सगळ्या पार्किंगला डेव्हलप करू जेणेकरून आपल्याला वाहनं लावण्यासाठी योग्य ती जागा उपलब्ध होईल आपल्या शहरामधल्या ओपन स्पेसेस साठी आपण राज्य सरकारच्या माध्यमात पैसे आणले राज्य सरकारच्या माध्यमातून दहा कोटी रुपये आपण आणले आणि त्या दहा कोटी रुपये मधनं सगळ्या ओपन स्पेसेस डेव्हलप करण्यासाठीचा संकल्प आपण घातला बऱ्याचशा ठिकाणी पैसे आपण टाकू शकलो काही ठिकाणी पैसे नंतर आपण ज्या वेळेला परत आपल्याला संधी मिळेल त्यावेळेला आपण पैसे टाकून पण मंगळवार पेठे परिसरामध्ये ओपन स्पेस कोटी रुपये समोरची त्याच्यावर एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आपण विचार करा आपण दिवसभर काम केल्यानंतर आपल्याला वाटतं विश्रांती घ्यायला तर बागेत जाऊ दोन पावलं फिरू किंवा वयस्कर घरामध्ये लोक बसू शकतील तर ओपन स्पेस जर का डेव्हलप झाली नसते तर आपले लोक कुठं बसतील एखादा बाग बगीचा असला तर आपल्यातील लोक जाऊन तिथं बसू शकतात नागरिक फिरू शकतात वयस्कर लोक बसू शकतात आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण समाजाबद्दल त्या निमित्तानं निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या ज्या आरक्षित जागा आहेत त्या आरक्षित जागा डेव्हलप करायच्या चांगली व्यवस्था तिथं करायची हा सुद्धा संकल्प आम्ही काळामध्ये करणार आहोत आपल्या प्रीती संगम बागेच्या रिडेव्हलपमेंटचा प्रस्ताव राज्य सरकारकडे आम्ही दिलेला आहे रिव्हरफ्रंट रिडेव्हलपमेंटचा प्रस्ताव आहे आपल्या करांना मोठी गॅबिएट मिळावी याच्यासाठी फ्लड पासून आपल्या शहराचं संरक्षण करू शकेल अशीही निर्माण करायची अशासाठीचा प्रस्ताव देखील आपण राज्य सरकारकडे दिलेला आहे ट्रॅफिकचं डिजन होण्यासाठी एक एलिव्हेटेड नेकलेस रोड जो आपल्या एन एच फोर हायवे पासून ते विटाला जाणाऱ्या पुलापर्यंत तो नेकलेस रोड येऊ शकेल जेणेकरून बाहेरचं सा जे सांगलीपर्यंत जातं सांगलीकडे जातं ते बाहेरच्या बाहेर जाईल गावाच्या मध्ये येणार नाही हेवी हेवीकलच ट्रॅफिक कराड शहरामध्ये होणार नाही लाईट वेहिकल ट्रॅफिक कराड शहरामधनं होईल जेणेकरून आपल्याला आपले रस्ते पुरेसे पडतील अनेक ठिकाणी काम करण्याची आपल्याला संधी आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे काही ठिकाणी हायमास्क देता येतात का बघितलं पाहिजे जिथं अंधार पडतो जिथं रात्रीच आपल्याला पै चालत जाताना अडचण होते तिथं कसे दिवे देता येतील आपल्याला चांगल्या क्वालिटीचे दिवे कसे देता येतील हे दे आपण बघितलं पाहिजे आणि प्रत्येक समाजाची मागणी पूर्ण करण्यासाठी देखील आपण कठी बनतो कुंभार समाजाने आमच्याकडे मागणी केली कुंभार समाजाला सभागृहासाठी पन्नास लाख रुपये आपण आता उपलब्ध करून दिले असे अनेक वेगवेगळे समाज मागणी करतात त्यांना आपण पैसे उपलब्ध करून देतोय चर्मकार समाजांनी मागणी केली त्यांना देखील आपण पैसे उपलब्ध करून दिले असे विविध समाज आपल्याकडे मागणी करतात पेठेमध्ये देखील आपल्याकडे मागणी करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक अभ्यासिकेसाठी पैसे दिलेले आहेत आणि त्याचबरोबर सभागृहासाठी देखील पैसे दिलेले आहेत मला वाटतं दोन कोटी रुपयाचा निधी हा पण तिथं उपलब्ध करून दिलेला आहे असे अनेक विकासाचे प्रकल्प मागच्या कालावधीमध्ये आपण मंजूर केलेले आहेत त्यामुळे आम्ही विनंती करतो की आदरणीय अण्णांना आपण मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचे आपले सगळे नगरसेवक मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचे आणि हे निवडून दिल्यानंतर केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे दोन्हीकडून मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहील मोठ्या प्रमाणावर पैसा हा आपण कराडकरांसाठी आणू आणि हा पैसा आणत असताना कराडची पंचवीस वर्षाची प्रगतीचा विचार करून वाढीव लोकसंख्येचा विचार करून कराच्या नॅचरल रिसोर्सेस वर जे काही मूलभूत व्यवस्था आपण निर्माण आहे नागरी सुविधा ज्या निर्माण केलेल्या आहेत के त्याच्यावर ताण पडणार नाही याचा अभ्यास आपण आपल्या पाणी पुरवठ्याची योजना भविष्य काळामध्ये आणखी मोठी आपल्याला करावी लागणार ती मोठी करावी करा, करा लागत असताना वाढीव भागाला अडिशनल पाईपलाईन आपल्याला द्यावी ला लागणार आणि हे सगळं करत असताना बरेच वेळेला मंजूर झालेल्या प्रकल्पापेक्षा जास्तीचे पैसे हे राज्य सरकारकडून आपल्याला लागत असतात उदाहरणार्थ मलकापूरमध्ये पाणीपुरवठा योजना ही उत्तम पाणीपुरवठा योजना आहे तर त्या पाणी पुरवठा योजनेचा विस्तार ज्या गतीने आपण कॅल्क्युलेट केला होता त्याच्यापेक्षा जा जास्त गतीने करणं गरजेचं कारण लोकसंख्या जास्त नक्की वाटतात आणि आपले हे शहर महत्वपूर्ण शहर आहे या शहराला कसलीच कमी पडली नाही पाहिजे याचा विचार भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपी करायचं आहे एक कराडच्या गत साजेल असा कराड फेस्टिवल सुद्धा वर्षाला आपण घेतलं पाहिजे हे कराड फेस्टिवल हे झालंच पाहिजे वर्ष आणि सगळ्या जाती धर्माची लोक सगळ्या विचाराची लोक सगळ्या विचारा आचाराची लोक यांना एकत्रित घेऊन एक फोरम केलं पाहिजे आणि त्या फोरमच्या माध्यमातून क्रिएटिव्हिटीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे क्रिएटिव्ह लोकांना एकत्रित केलं पाहिजे व स्पोर्ट्समध्ये आपले काही चांगले खेळाडू असतील त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे कलात्मक गुण ज्यांच्यामध्ये चांगले असतील एखादा चांगला गाणारा असेल एखादा चांगला पेंटिंग करणारा असेल एखादा चांगला शिल्प बनवणारा असेल या सगळ्या लोकांना प्रोत्साहन केलं पाहिजे म्हणजे आपल्या गावाचे बोलायचे त्यामुळे एखाद्या शहराची डेव्हलपमेंट करणं विकास करणं म्हणजे इतकं सोपं नाही एखाद्या शहरामध्ये दोन पैसे फक्त सरकारने उपलब्ध केले आणि गावचा विकास झाला गावची भौगोलिक जशी रचना असते त्या रचनेला अनुसरून गावची जे सुसंस्कार असतात गावामध्ये किंवा गावची जी सांस्कृतिक जडणझडण असते सांस्कृतिक जडण घडण जपत त्या गावाला एक वेगळ्या प्रकारचा रूप देण्याचा प्रयत्न हा तुम्ही आम्ही ठेवून सगळ्यांनी केला त्यामुळे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला चांगल्या विचाराची लोक तिथे सत्तेमध्ये असणं गरजेचं आहे अशी लोक सत्तेमध्ये असणं गरजेचं आहे की आम्ही वरून पैसा दिल्यानंतर तो योग्य ठिकाणी खर्च करण्याची कुवत असणारी लोक निष्कलंक असणारी लोक निस्वार्थपणे काम करणारी लोक आणि एक चांगल्या पद्धतीची भावना असणारी अंगासाठी लोक तिथं सत्तेमध्ये बसवणं ही आज आमची जबाबदारी आहे अशी लोकं ज्या वेळेला बसतील त्यावेळेला प्रगतीचा एक नवीन आलेख ह्या गावामध्ये तुम्हाला बघायला पाहिजे आज आपण सुसंस्कार कशाला म्हणतो याला सुसंस्कार एखाद्या कार्यक्रमाला जाताना आपण एकाच पद्धतीचा कपडे घालून त्या कार्यक्रमासाठी जातो आपण सुसंस्कार कशाला म्हणतो की एखादा सण असला की सणावाराचं आपण एकत्र होऊन त्या मंदिरामध्ये उपस्थित राहत असतो किंवा त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करत असतो आपण सुसंस्कार कशाला म्हणतो की ज्या वेळेला आपल्या गावाचा प्रश्न येतो त्यावेळेला आपण मनात म्हणतो तर एक होतो आणि आपण सुसंस्कार कशाला म्हणतो की गावच्या पद्धतीला हातभार लावण्याची मानसिकता ठेवणारे लोक असण हे सुद्धा सुसंस्कारी गावाचं एक प्रतीक आहे ते माझ्या कला बघायला मला बघायला मिळते म्हणून या निवडणुकीला ताकदीनं सगळा या गावाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीचा प्रयत्न हा तुमच्या सहकार्याने आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा तर निवडणुकीमध्ये निवडणूक आम्ही कोणाच्या विरोधात लढवतो हे मला ज्या वेळेला माझे वरचे नेते विचारतात त्यावेळेला आम्हाला नीट सांगताच येत नाही निवडणूक आम्ही कोणाच्या विरोधात लढवतो आता मला आपण सांगा आमचा एक विचार आमचा भारतीय जनता पार्टीचा विचार केंद्रामध्ये <laughs> आमचा सा सरकार आहे राज्यामध्ये आमचं सरकार आहे हिंदुत्ववादी विचाराचा हा पक्ष आहे या पक्षाने आजपर्यंत जे काम केले ते तुमच्या समोर आहे राम मंदिर उभा करण्याचं काम असो तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम असो देशातल्या प्रगतीचं काम असो रस्ते धंद्र काम असतो हे आपल्या पक्षाचं काम आहे हे करतोय विरोधात कोण आहे आमच्या शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेतृनाथ शिंदे गट किंवा शिवसेना जी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते की बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते किंवा विचारांनी चालते गर्भवीर आनंद दिगे साहेबांच्या विचारांनी चालते आणि पवार साहेबांचे राष्ट्रवादी तर जेवढी चालते तर ते कसे एकत्र होऊ शकतो पण तरी तुम्ही थांबवणार तुम्ही पृथ्वीराज बाबांकडे पण जाता तुम्ही म्हणताय की जिथं टेंशन वेळ आहेत ते आम्हाला मदत करतील मग थोडक्यात भाजपच्या विरोधात कोणी तर तो आम्हाला चालला हा कसा विचार असतो तुम्ही एका विचारात जावा एका थॉट मी जावा आम्ही म्हणत नाही की आम्ही करतोय ते सगळं बरोबर करतोय तुम्ही सुद्धा तुमचा विचार एक ठेवला पाहिजे तुम्ही असे विविध विचारात जाऊन तसं चाललं एका विचाराशी स्टिकअप राहावा ठाम राहा एका विचाराशी आज आमचा भाजपचा नगराध्यक्ष झाला की करोड रुपये निधी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या आघाडीला मिळणार का हा खरा प्रश्न सगळेच आम्ही एक होतो हे काय नाही चाललेलं आहे हे राजकारण आहे निवडणूक आहे निवडणुकीमध्ये विचार तुम्हाला मांडला पाहिजे तुम्ही तुमचा जाहीरनामा सादर केला पाहिजे काय तुम्ही करणार आहे एखाद्या मुद्द्यावर तुमची भूमिका काय असणार आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे तुमच्या गल्लीपुरता तुमच्या वॉर्डापुरता हा विषय नाही हा शहराचा विषय शहराच्या विषयीसाठी शहर कुठल्या विचारात चाललं हे काय सगळं आज आमच्या प्रचाराच्या सभेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब खास अण्णांसाठी नियोजन केले मला विचारलं प्रमुख वक्ता कोण तुम्हाला पाहिजे म्हटलं बॉस नाही तर कोण होत <laughs> बॉस पाहिजे आम्हाला ते म्हटले असं नाही दुसरे आम्ही वक्ते पाठवतो म्हटलं नाही पाठवलं तर चालत आम्हाला फक्त देवेंद्र फडणवीस साहेब कारण देवेंद्र फडणवीस साहेबांकडे शब्दांना मला घ्यायचं आहे की या शहरासाठी मी जे मागेल ते तुम्ही दिलं पाहिजे आणि तो शब्द घेण्यासाठी त्यांना अन्न तुमच्या प्रचारासाठी मी बोलवलेला आहे आणि ते येऊन तुमच्या विजयावर शिक्का मोर्तब करून जाणार हे वाढदिवस पण कोणाच तरी <laughs> आहे आणि साहेब आपल्याला खूप खूप शुभेच्छा आपल्याला दीर्घ वाढदिवसामुळ मला समज मिळाली याची जाणीव मला आहे लक्षात ठेल स्मरणात ठवी मी विचारले की कोणाचा वाढदिवस आपण साजरा करतो ते सांगितलं बरो साहेबांचा तर साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करतोय चांगला आहे आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा चांगला एक समाज मेळावा आपण घेऊ शकलो समाजाची बैठक घेऊ शकलो विचाराचं मंथन तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होऊ शकलं आपल्याला देखील खूप खूप शुभेच्छा आपल्या पाच वाढदिवसानिमित्तानं देतो येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमल चिन्ह वॉर्डामधले दोन आणि नगराध्यक्ष पदासाठी आमचे अन्न आपण निवडून द्यायचे एवढीच विनंती या कार्यक्रमानिमित्त करून थांबतो जय हिंद जय द न्यूज लाईन अचूक वेद